नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता थिंकिंग ऑफ युथ, विचार युवकांची. सध्या आज आम्ही विजय लक्ष्मीनगर नालासोपारा पूर्वेला उपस्थित आहोत. तुम्ही बघू शकता 41 बिल्डिंगमध्ये जे 34 बिल्डिंग उरलेली त्याचे आज डिमोलेशन कारवाई Vasai virar महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे. तशाच प्रकारे तुम्ही बघू शकता पाठी एक बिल्डिंगचं डिमोलेशन झालेलं आहे आणि पूर्ण मलबा बिल्डिंग तब्दील झालेली आहे. आता बघू शकता त्या त्या बिल्डिंगमध्ये राहणारे लोक होते ते घरातनं बेघर झालेले. आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करू, त्यांचं नेमकं भावना काय आणि त्यांची अवस्था पुढे ते कशा प्रकारे राहणार आहे, आम्ही नेमकं त्यांच्याशी चर्चा करण्यात जाऊ. आपल्याबरोबर लेडीज उपस्थित आहे, घरातनं बाहेर आहे, सामान त्यांचं एकूण बाहेर आहे, आपण त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू. क्या कहोगे, घर टूट गया है, घर से बाहर हो गए हो, आगे क्या करने वाले?
अब का बोले, घर टूट गए तो
अभी यहीं रहोगे आप?
हाँ, कोई ठिकाना बनाए पहले पन्नी ठन्नी ठाती।
पन्नी भी नहीं डाल के और किस प्रकार से बच्चे वगैरह है घर में?
हाँ, का करने। कहाँ गए? हाँ, बच्चे एक लड़की एक लड़का।
कितने? एक लड़की एक लड़का. स्कूल जाते हैं वो?
नहीं, उल्टू नहीं।
स्कूल नहीं जाते. कितने दिन तक ऐसे रहोगे आप?
अरे हमें होटल 5 साल।
प्रयत्न करताय, ते बोलू शकत नाही, अवस्था नाही त्यांची. अजून इतर परिवार आहे, आपण त्यांच्यासुद्धा बोलायचा प्रयत्न करू. लहान लहान बाळ आहे, घर तुटलेलं आहे आणि घरातनं बाहेर ते आता रोडवरती उपस्थित आहे, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू. ताई, काय सांगणार, सध्या आता तुमचं घर तुटलेलं आहे आणि सर्व लहान बाळ इकडे रस्त्यावरती आहे, कशा प्रकारे पुढची वाटचाल असणार, कशा प्रकारे जगणार आता?
कसे जगायचं आता, जसं आहे तसं जगायचं याच्या झोपडपट्टीमध्ये राहून, अजून काही नाही.
शाळेत जायचे का पोरं?
जायचे मग आज शाळा पण पोरांची नष्ट झाली, काय नाही, शाळा बिळा सगळं बंद झालं पोरांचं.
तर कशा प्रकारे पुढे राहणार तुम्ही, का कुठे राहणार, काय करणार?
इथेच आता आमची दुनिया जिथे होती तिथेच राहायचं, आता कुठे जाणार इथून?
जंगलात साप बिच्छू सर्वांचं भीती असणार आहे.
मग काय करायचं मग? एका दिवसात लगेच काय उभं राहत नाही ना, किती मोठं असलं तरी, किती कमवणारा माणूस असला तरी एका दिवसात सगळी गोष्ट मिळत नाही ना.
प्रशासनाकडनं
अशी मिळली असती तर लोक आज बंगले बांधून राहिले असते.
काय मागणी आपली? घर गेलं आता काय पुढे माग काय?
काहीच नाही, त्यांना बोलून पण काय फायदा नाहीये. ते आपल्या त्यांच्यापुरते सोय बघतात, ते त्यांना कुठून पैसा भेटतोय काय भेटतोय बघतात.
कोण आलेले मदतीसाठी सांगायला सुद्धा?
काहीच नाही, मदतीसाठी येतात, आम्ही हाय आम्ही आहे, पण तोडायच्या वेळेस तर सगळे पळाले आपले जीव सोडून, कोण नाही आता.
म्हणजे इलेक्शन मध्ये मत केलेलं का?
हो करतो.
मत केलेलं आणि आता अवस्था अशी झाली,
आता असं काय सरकार आहेच नाही, सरकार कुठे आहे? सरकार असती तर हे दिवस नसते आमचे. सरकार नाही आम्हाला.
काय सांगणार?
काय त्यांना काय सांगून फायदा, आमचे हाल आहेत, आम्ही त्याच हालावरती जगणार आहे.
बघू शकता बोलायची अवस्थामध्ये नाहीये, कारण की प्रशासनवरती जे त्यांचा विश्वास होता ते सुद्धा आता तुटलेला आहे. गेलेच 1.5 महिना अगोदर त्यांनी मतदान केलेलं आणि मतदानचं स्वरूप त्यांना असं घर उद्ध्वस्त होताना त्यांना दिसत आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की आमच्यासाठी कोणच नाही आहे, गरिबांसाठी कोणच नाही. सध्या त्यांचे लहान लहान लेकरं, त्यांचे पोरं बाळं आता रस्त्यावरती पुढे कसे राहणार, जंगलात ते राहत आहे, साप बिच्छूची भीती असणार आहे, शौचालयाला कसं जाणार, कशा प्रकारे ते जगणार, ते पण महत्त्वाची गोष्ट आहे. पण सध्या 41 बिल्डिंगची प्रत्येक गोष्टीची अपडेट आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला देणार आहोत. आमच्या चॅनलवरती सतत जोडत राहा. नमस्कार.